लोकसभा निवडणुकांच्या तयारीला वेग आलाय. निवडणूक आयोगानं वेळापत्रक देखील जाहीर केले. त्यानुसार 5 टप्प्यांमध्ये लोकसभेसाठी मतदान होणार आहे. त्यामुळे सर्वच पक्ष कसून तयारीला लागलेत. अशाच महाराष्ट्रातल्या निवडणुका यंदा चांगल्याच हाय व्होल्टेज असणार आहेत. कारण बदललेल्या राजकीय समीकरणामुळे एकेकाळी विरोधी असणाऱ्या पक्षांच्या आता युत्या आघाड्या तयार झाल्यात. याचा फायदा जरी सत्ता स्थापनेसाठी किंवा सरकारविरोधी भूमिकांसाठी होत असला तरी आता निवडणुकीवेळी मात्र स्थानिक राजकारणामुळे याच युत्या आघाड्यांमुळे पक्षांची आणि पक्षश्रेष्ठींची चांगलीच गोची झाली आहे. याचाच प्रत्यय येतो सांगलीत. सांगलीत दाव्या प्रतिदाव्यानंतर महायुतीकडून ही जागा भाजपला देण्यात आली आणि Sanjaykaka Patil यांना पुन्हा एकदा उमेदवारी निश्चित करण्यात आली. आणि तेही पक्षांतर्गत विरोध असूनही संजय काकांनी उमेदवारीसाठी का असेना बाजी मारली. पण महाविकास आघाडीकडून या जागेसाठी अजूनही उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाही. कारण या जागेसाठी Congress आणि Shivsena ठाकरे गट या दोन्हींमध्ये चढाओढ सुरू आहे. त्यामुळे सांगलीचं राजकारण नेमकं काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. Sangli Loksabha मतदारसंघ यात 6 विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यात मिरज विधानसभा मतदारसंघ जिथे भाजपचे सुरेश खाडे हे आमदार आहेत. सांगली विधानसभा मतदारसंघ जिथे भाजपचे धनंजय उर्फ सुधीर काका गाडगीळ हे आमदार आहेत. पलूस कडेगाव येथे Congress चे Vishwajeet Kadam हे आमदार आहेत. तर खानापूरमध्ये शिवसेनेचे अनिल बाबर यांचं नुकताच निधन झालं, ते आमदार होते. तासगाव कवठे महांकाल येथे राष्ट्रवादीच्या सुमन पाटील, तर जतमध्ये Congress चे विक्रमसिंग सावंत हे आमदार आहेत. म्हणजेच या 6 पैकी 3 ठिकाणी महायुतीचे आमदार आहेत तर 3 ठिकाणी महाविकास आघाडीचे, म्हणजेच समसमान ताकद. हे सगळं असलं तरी जेव्हा विषय सांगलीच्या लोकसभेचा येतो तेव्हा पाटलांचं राजकारण चर्चेत असतं. म्हणजे 1980 पासूनच सांगलीतून पाटीलकीच लोकसभेवर गेली आहे. आताही भाजपचे Sanjaykaka Patil इथे खासदार आहेत. 2014 मध्ये लोकसभेला त्यांनी Congress चे माजी खासदार प्रतीक पाटील यांचा 2 लाखांपेक्षा जास्त मताधिक्यांना पराभव केला होता. आता वळूया यंदाच्या लोकसभेच्या गणिताकडे. महायुतीकडून यंदाही संजय काका पाटलांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालाय आणि तेही पक्षांतर्गत विरोध असून खासदार Sanjaykaka Patil यांच्या उमेदवारीवरून भाजप अंतर्गत धुसफूस सुरू होती. गेल्या वर्षभरापासून पक्षातील काही प्रमुख मंडळींनी त्यांच्याविषयी वरिष्ठ पातळीवर तक्रारी केल्या होत्या. त्यांच्याऐवजी काही नावांची शिफारस करण्यात आली होती. सातत्याने पर्याय सुचवले जात होते, विविध सर्वेक्षणाचे दाखले दिले जात होते. या सगळ्यात मात करून संजय काकांनी आपली उमेदवारी कायम राखली. त्यामागचं कारण ठरलं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी असलेला थेट कनेक्ट आणि पक्षांतर्गत नाराजांच्या मनातील शंका दूर करण्यात त्यांना आलेलं यश. तसं पाहिलं तर Sanjaykaka Patil हे Congress मध्येच होते. युवक Congress पासून त्यांनी राजकीय प्रवासाला सुरुवात केली होती. सांगलीतील राजकारणात सातत्याने वादाचे प्रसंग उद्भवत असल्यानं त्यांना तासगावच्या मैदानात उतरवण्यात आलं होतं. तिथे त्यांनी दिवंगत RR Patil यांना कडवी लढत देत सातत्यानं आव्हान उभं केलं. एका टप्प्यावर Congress मधून राष्ट्रवादीत प्रवेश करत त्यांनी विधान परिषदेची आमदारकी मिळवली होती. तिथे आबांशी पटलं नाही आणि राजकीय वारं बदलत असताना 2014 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी Congress मधून भाजपमध्ये प्रवेश केला.
सांगली लोकसभेची उमेदवारी मिळवली आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी पक्षांतर्गत विरोध डावलून त्यांना उमेदवारी दिली. तोवर सांगली काँग्रेसचा बालेकिल्ला होता, तो उद्ध्वस्त करत संजय काकांनी 2.5 लाख मतांनी ऐतिहासिक विजय मिळवला. त्यामुळे 2014 आणि 2019ला एकतर्फी विजय मिळवत दिल्ली गाठलेल्या संजय काकांना यावेळी हॅट्रिकची संधी असणार असं वाटत असलं तरी संजय काकांपुढे विरोधकांचं आव्हान आहेच, पण त्यातल्या त्यात पक्षांतर्गत नेत्यांचं सुद्धा तितकंच आव्हान असणार आहे. पक्षांतर्गत नाराजी दूर करण्यात संजय काका यशस्वी ठरले असं वाटत जरी असलं तरी मतदारसंघावर पाटलांची उमेदवारी लादल्याची टीका माजी आमदार आणि भाजप नेते विलास जगताप यांनी केली आहे. आणि विलास जगतापच नाही तर भाजपमधीलच अनेक नेते अजूनही संजय काका पाटलांच्या कारभारावरती नाराज आहेत. त्यामुळे सांगलीतून भाजप उमेदवार संजय काका पाटलांना खासदारकीची हॅट्रिक करण्यासाठी पक्षांतर्गत अडथळ्यांची शर्यत पार करावी लागणार आहे. तर दुसरीकडे विरोधकांचा सामना सुद्धा संजय काकांना करावा लागणार आहे. आता जसं की आधीही सांगितले की सांगली हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय आणि संजय काका हे स्वतः काँग्रेसमध्ये होते, त्यामुळे या मतदारसंघामध्ये काँग्रेसला मतदान करणारा अजूनही मतदार मोठ्या प्रमाणावर या पट्ट्यामध्ये आढळतो. त्यात या मतदारसंघातील 3 विधानसभा मतदारसंघामध्ये संजय काकांना चांगलंच आव्हान मिळणार आहे. पण असं असलं तरी संजय काकांच्या विरोधात नेमका कोणता उमेदवार असेल हे अद्याप स्पष्ट झालेले नाही, कारण या जागेवरती ठाकरे गट आणि Congress आपला दावा सोडायला काही तयार नाहीये. आता काँग्रेसचं बोलायचं झालं तर Sangli Loksabha काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ. Vishwajeet Kadam, विलास पाटील हे नेते यंदा या ठिकाणी इच्छुक आहेत. तर यात Pruthviraj Patil यांच्याही नावाची चर्चा आहे. पण नुकताच 500 गाड्यांचा ताफा घेऊन डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या चंद्रहार पाटलांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. शिवसेनेकडून सांगलीतून चंद्रहार पाटलांची उमेदवारी जवळपास निश्चित मानल्याचं बोललं जातंय. पण काहीही झालं तरी सांगलीतून काँग्रेसचाच उमेदवार लढणार असा हट्ट Congress नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी लावून धरलाय. कारण काँग्रेसला आपला बालेकिल्ला परत मिळवायचा आहे आणि संजय काका पाटलांना होणारा अंतर्गत विरोध पाहता, काँग्रेसला समर्थक गट पाहता हे सोपं ठरणार आहे. पण Congress आणि ठाकरे गटाचा जागेसाठी सुरू असलेला वाद संपायचं काही नाव घेत नाहीये. त्यामुळे या वादाचा फायदा कुठेतरी संजय काका पाटलांना होणार का अशीही चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीत ही जागा कोण लढवणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी सांगलीतल्या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.